Down.
परवा.
Down.
आता संडेपर्यंत बुक आहे.
Your next pose, front lat spread. Together. Flex.
तुम्ही नाही केले? कुठे? उभे नाही. नाही, आपण टाइमपास, फिटनेस आहे आपलं हे.
And relax. Your next pose, side with calf muscle. Together. Flex.
Size एकच आहे पण यांच्या. साईज एकच आहे, बाकीच्यांची साईज नाही.
And relax. Face to judges for your final pose, abdominal. And relax. Your next pose, you are any side tricep with calf muscle.
तुर्तास
Together. Flex.
ज्यांचं विशेष सहकार्य आम्हाला लाभलंय, आज शहापूर शहरातील युवा ही तरुणाई यांच्या पाठीशी अगदी निस्वार्थरित्या उभी राहते.
Relax. Relax, bodybuilder.
युवकांचा आवाज म्हणून आपण
And your final pose, abdominal with thigh muscle. Together. Flex.
ज्या नेतृत्वाकडे पाहतो, शहापूरचे नगरसेवक माननीय विनोददादा कदम आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनोददादांना विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावं. विनोददादा कदम साहेब.
धन्यवाद. Stage marshal.
म्हणतात, दिलेल्या शब्दाची जाण आणि असलेल्या जबाबदारीचं भान जोपासणारं या राजकीय महापटलावरचं, या सारीपटावरचं क्रांत करत राहील. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मानित करत आहोत यादगिरी सेठ. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आणखी एक आयोजक सामाजिक.
म्हणला मी नॉर्मल आलेलो आहे, तसं मी पण नॉर्मल आलेलो आहे. पण मला असं वाटलं हे आमचे बिल्डर पाहून म्हणलं आपले सुद्धा कपडे बिपडे काढून फेकून देऊन यावं का नाही इथंच लगेच, पण ते आहे का नाही. पण इतकी चांगली स्पर्धा या ठिकाणी घेतली. मी बऱ्याच स्पर्धेमध्ये मला ते आवड असल्यामुळे मी बऱ्याच स्पर्धेमध्ये जात असतो. पण प्रवीण यादगीर शेठ गणेश माझ्या आयुष्यातली हीच पहिली स्पर्धा आहे बरं का, इतकी छान स्पर्धा पाहिली. आणि ही स्त्रीची स्पर्धा म्हणजे आम्ही आखाड्याला जातो, कुस्त्या लावतो, कबड्डीत आता मी कबड्डी असोसिएशनचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
आणि मी कुस्तीचं सुद्धा आमच्या भागातलं त्या ठिकाणी बऱ्यापैकी आम्ही काम करतो. मी सुद्धा एक कुस्तीचाच प्लेअर होतो. म्हणजे खो खोमध्ये सुद्धा मी शालेय जीवनामध्ये असताना खेळत होतो. पण ही बॉडी बिल्डरची स्पर्धा म्हणजे ही 2025 स्त्री स्पर्धा, महाराष्ट्र स्पर्धा, इतकी अतिशय सुंदर स्पर्धा घेतली. म्हणजे हे पाहिल्यानंतर मी आमचे चॅम्पियन लोक, हे सगळे स्पर्धक, आपले पंच, मी जरा थोडा खेड्यातला आहे बरं का, समजून घ्या. आमचे पंच सुद्धा एक्सपर्ट आहे. आमच्या आता साहेबांनी सांगितलं की राज्यातून पंच या ठिकाणी आले. म्हणजे ही स्पर्धा राज्याची नाही, नॅशनल लेवलची स्पर्धा आहे. प्रवीण, एकदम चांगली स्पर्धा घेतलेली आहे. एक एक म्हणजे एक एक जणाकडे पाहिल्यानंतर एक अभिमान वाटतो खऱ्या अर्थाने. अतिशय स्पर्धा म्हणजे अनेक स्पर्धांचं आम्ही उद्घाटन केले, स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. मी मध्ये नॅशनल लेवलची कबड्डीची स्पर्धा घेतली होती मी अध्यक्ष असल्यामुळं. म्हणजे ज्यावेळेस राज्याची स्पर्धा घेतली आणि इतकी सुंदर स्पर्धा घेतली, त्या त्या ठिकाणी काही दिल्लीचे लोक आले ते पाहायला आणि त्यांनी सांगितलं की नाही, आता तुम्ही देशाची स्पर्धा तुम्ही त्या ठिकाणी घ्या. पण अनेक स्पर्धांचा अनुभव आहे, पण ही स्त्रीची स्पर्धा, ही बॉडी बिल्डरची स्पर्धा ही खऱ्या अर्थाने माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण असेल. म्हणजे मला जर कधी एका दिवस माझ्या जीवनावर जर पुस्तक लिहिण्याची संधी मिळाली तर निश्चित या क्षण मी त्या ठिकाणी लिहीन. कारण बऱ्याच वेळा पहिली गोष्ट काय म्हणजे कधी आलो नाही ना, तर आम्हाला बरेच आता आमचे पण काही नगरचे प्लेअर आलेले आहेत, इथं आलेले आहेत ना. त्या दिवशी मी घरी गेलतो त्यांच्या घरी भेटायला, तर त्यांनी डायरेक्टच वेदा कुठं आहे का रे आमचे मुकुंद नगरचे आलेले आहे का? हा, या इकडे या. अरे क्या रे, भाग गए क्या रे? नगरवाले भागते नाही ना. हा, ते मी त्या दिवशी सहज गेलो, त्यांनी तर राहुरीच्या स्पर्धेमध्ये यश मिळवलं. निश्चित असे अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी घेतली. मला वाटत नव्हती इतकी मोठी स्पर्धा असेल. म्हणलं चला आपलं तुमचा नाद आहे ना तर जायचं भाऊ म्हणलं तिकडे. स्पर्धा छोटी असू नाही तर मोठी असू, पण ही माझ्यासाठी अविस्मरणीय स्पर्धा ही सगळ्यात महत्वाची. आणि तुम्ही बाकीचे म्हणता ना, अरे ये देखो ना, इनके घर गए थे हम, 2-4 दिन हो गए, इसने ऐसा किया, तो मला वाटलं आपलं मागं सारखं काय नाही हे का नाही, हे काय भरोसा नाही ना. हे शरीर पिळलेलं असतं, घामाचं असतं, कष्टाचं असतं, हे कोणाकडे होत नाही, लय कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय होत नाही. पण निश्चित ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला ना, आमचे काय रे तू हे लावायला आहे काय आपलं काय म्हणतात पालिश ते बघा. आमची राष्ट्रवादी पक्षाची प्रेसिडेंट काय रे, व्हाईस प्रेसिडेंट, अध्यक्ष, ते इंग्रजी मला येत नाही, अध्यक्ष आहे आमची महिलांची, आहे का नाही? आणि म्हणजे दोघं पण नवरा बायको दोघं स्पर्धेला बरोबर असतात. म्हणजे निश्चित खऱ्या अर्थाने घरातून सपोर्ट लागतो आणि हा एक एक खेळाडू तयार व्हायला अतिशय कष्ट आणि सगळ्यात खर्चाची बाब आहे. म्हणजे खेळाडू माझ्या माहितीनुसार खेळाडू तयार होणं म्हणजे त्याला आता त्यांनी मला डाएट प्लॅन सांगितला, म्हणजे ते मटण खायचं आणि ते बॉईल खायचं, टायमिंगला खायचं, उन्हात झोपायचं, बरोबर आहे ना, आहे का नाही? हे सगळं म्हणलं बरं आहे भाऊ, तुमच्या नशिबात आहे. आमच्या आम्हाला जर असं केलं तर लोक म्हणतात चला आता बाद झालं, इकडे करा, हे आमचे कामं कोण करायचं? पण ते प्रत्येकाला एक वेगवेगळं क्षेत्र असतं. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, कुठल्या पण क्षेत्रात काम करा, त्या क्षेत्रातलं छत्रपती शिवराय झालं पाहिजे. आणि हे आमचे खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं उल्लेखनीय काम करणारे आमचे सर्व.